मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम होते 8 पासून 10 मिनटं. आज खूप जास्त लेट झाले लॉग इनसाठी आणि फक्त एकच ॲपचं मेंबरशिप माझ्याकडे आहे किंवा सबस्क्रिप्शन आहे माझ्याकडे, तो म्हणजे आहे आपला उबर. तर उबर 12 वाजेपर्यंत चालवू शकतो असं तिथे लिहून येतोय. काल 12च्या आसपासच मी त्याला परचेस केलं होतं पासला. तर जेव्हा हा याचा सबस्क्रिप्शन संपेल तेव्हा मी रॅपिडोचं घेईल आणि मग दोन प्लॅटफॉर्मवरती काम करेल. ओलाला थोडं साईडलाच ठेवूया, कारण ओला कसं आहे की त्याचा लोकेशनचा इश्यू वगैरे असतो. आणि बघू, आज बुधवार आहे तर बुधवारी कशा ट्रिप लागतात. हालाकी आज आतापर्यंत एक पण ट्रिप लागली नाही आहे आणि मी ऑप्शन उबर गोचं चालूच ठेवलं आहे. मित्रांनो, मी जेवढ्या पण ट्रिप मारतोय ना, सगळ्या उबर गोमध्येच मारतोय. आणि उबर गोमध्ये जो आपला रेट आहे <clears throat> तो 19 रुपये ते 22 रुपयाच्या मध्ये देतो. डिपेंड करतं टायमिंग. जर संध्याकाळचं टायमिंग असेल तर ते 21-22 रुपये पण देईल आणि जर मिड टायमिंग असेल तर तो 18-19 अशामध्ये तो हे करतो. आता झिरो सबस्क्रिप्शनच्या नावाखाली हे लोक पैसे तर कट करतात पर ट्रिप मागे. सोमवार येऊ द्या, पैसे फक्त अकाउंटला नाही आले तर मग उबर मी डायरेक्ट उबरला डायरेक्ट शिव्या घालणार. शिव्या घालून काय होणार तर नाही, पण झिरो सबस्क्रिप्शनच्या मागे मग तो मग स्कॅम टाईप होऊ शकतो, मला तर असं वाटतंय. पण तेच आहेत की वाट बघायची, जर दिले तर ठीक, नाही दिले तर ह्यांची वाट लावायची. तर चला, ट्रिप बघू कशा कशा भेटतायत. ही कंपनी आहे ना, शिव्या खाण्याच्या काम करते सकाळ सकाळी. तुर्भेची आणि मुंबईची ट्रिप लागत होती, दोन्ही पण ट्रिप ॲक्सेप्ट केल्या, दोन्ही पण ट्रिप भेटल्या नाही. काय म्हणजे उबर काय करतेस बाई? मिळली दिवसाची पहिली ट्रिप मिळली. कस्टमरनी मला कॉल केला आणि बोलतात की थोडं सामान जास्त आहे, I guess 4 bag आहेत. मी बोललो आपली डिक्की आहे तर डिक्की मी टाकू, मॅनेज करू. 12 किलोमीटरचे 350 रुपये देते भाई. सकाळ सकाळची पहिली ट्रिप आहे. सामान होता लिटरली 4 क्रेट, एवढी मोठी भली गोन, त्याच्यामध्ये परत बारीक सारीक सामान. ते मला फोन करून बोलले होते की क्रेट आहेत, पण भाजीचे क्रेट आहेत हे कोण सांगणार? मला का स्वप्न पडणार का कसले क्रेट आहेत आणि कसले नाही ते. भाई मारली, सामान टाकत होते, मला माझ्या गाडीवरती दया आली भाई. मी बोललो की नाही, I am so sorry, नाही जाणार. मग ते वैतागले थोडेसे. मला वैतागच काय, ही गाडी काय, तुम्ही टेम्पो बुक करा ना, तुम्ही कॅब बुक केली लिटरली. कॅब सामान घेऊन जाण्यासाठी असते काय माणसांना घेऊन जाण्यासाठी असते? बोलतात की सगळं सामान बोलते होते गाडीत. अरे तुझ्या काय बोलू आता, जाऊ दे. दुसरी ट्रिप लागली आपल्याला बँड्राची. बँड्राची ट्रिप लागली आहे. पिकअप आहे 4.5 किलोमीटरचा. पैसे खूप चांगले देते म्हणून मी ॲक्सेप्ट केली. पण सीन असा आहे की मी कस्टमरला कॉल करून सांगितलं की बघा 12 मिनटं दाखवते यायला, तुम्ही जर कॅन्सल करत नसाल तर मला यायला काही प्रॉब्लेम नाही आहे. टेक्निकली बघायला गेलं तर हा घाट्याचा सौदा आहे, पण पैसे खूप चांगले देते म्हणून ॲक्सेप्ट केली. मित्रांनो वातावरण बघा, वातावरण. पाऊस चालू झाला अचानक. आता आहे बांद्रा टर्मिनल्स, जिथून ते बाहेरगावी नाही का जाते दिल्ली बिल्ली साईडच्या ट्रेन्स, तुम्हाला टर्मिनलच्या तिथे. तर आता ही जी ट्रिप कंप्लीट झाली होती, आपल्याला 750 रुपये फेअर दाखवलं होतं. ठीक आहे, याचा पिकअप होता 4.5 किलोमीटरचा पिकअप होता आणि ह्याचा जो ड्रॉप होता तो 35 किलोमीटरचा होता. तर आपल्याला पैसे दिलेत 698.44. टाईम लागलाय 1.75 तास लागले ट्रॅफिकमध्ये. 1.5 तास दाखवत होतं, म्हणजे 15 मिनटं एक्स्ट्रा झाली समजायची. तर त्याच्यामध्ये इन्क्रीज असं लिहून येतोय. आणि कस्टमरकडनं किती घेतले असतील उबरनी? 550 रुपये. ठीक आहे भाई. आता मी आहे बांद्रामध्ये या टर्मिनल्सच्या इथे आणि इथून आपण ट्रिप शोधतोय. तर आपण काय केलं पाहिजे? बांद्रा टर्मिनलच्या इथून आपल्याला BKCची ट्रिप लागली. 6 किलोमीटरचे 140 रुपये दिले. अर्धा तास लागला हे ट्रिप कंप्लीट करण्यासाठी. पण ही कशामध्ये ट्रिप लागली? ही लागली रॅपिडोमध्ये. मी रॅपिडोचं तिथेच रिचार्ज केला. मी विचार केला की यार उबरवरती आपला इतका भरोसा नाही आहे. उबरवरती भरोसा तेव्हा होईल जेव्हा आपण BKC साईडला असू किंवा मुंबईमध्ये असू. 4च्या नंतर ट्रिप चान्सेस असतात की आपल्याला लागतील. तर म्हणून मी बरोबर डोका लावला आणि मी बरोबर रॅपिडोचा रिचार्ज केला. फक्त किती 68 काय 70 रुपये काहीतरी आहे. तर तुम्हाला प्राईस एवढी मी विसरून गेलो. 1000 रुपयेपर्यंत कमाई करू शकतो. ऑलमोस्ट मी 100 रुपये पकडून चला राऊंड फिगर. तर ठीक आहे, आता BKCमध्ये आहे. 11 वाजून 17 मिनटं झालेले आहेत. ठाण्या साईडची बुकिंग लागली तर चांगलं आहे, पनवेल साईडची बुकिंग लागली तर अतिउत्तम. त्यानंतर मग बघू पुढे कसं काय नियोजन आहे ते. आता मी सायन सर्कलच्या आसपासच आहे, जास्त लांब नाही आहे. 450 मीटर लांब सायन सर्कल असेल. आणि सायन सर्कलला येण्याचं कारण असं होतं की शेवटची जी ट्रिप आहे ती तिथे मी ड्रॉप केली. ती सायन सर्कल फक्त 2.5 ते 3 किलोमीटरच्या आसपासच होता. मग मी विचार केला की चला या सायन सर्कलमध्येच घुसूया. तर सायन सर्कलला येता येता CBD बेलापूरची ट्रिप लागत होती रॅपिडोमध्ये, पण ती वाजली आणि लगेच गायब झाली. एक साईडला तुम्ही ड्राईव्ह करता आणि एक साईडला तुम्ही ट्रिप मॅनेज करता किंवा ट्रिप ॲक्सेप्ट करताना तिथे होत नाही पटकन. मग ते असा लफडा होतो. जर मी थांबलेलो असतो ना, म्हणजे असं कसं का गाडीत एका बाजूला थांबून मी बसलो आहे.
जिंदगी का आराम है यार, लग रहा है दिल्ली छोड़ना, मुंबई छोड़ना पड़ेगा. हाँ, पुरुषोत्तम भाई.
BKCवरून गोरेगाव, गोरेगाववरून BKC अशा ट्रिप का झाल्यात कंप्लीट. जायला दिले 366, रिटर्न येताना आपल्याला भेटले 350 रुपये. 350 नाही, सॉरी, 420. एक BKC साईडची ट्रिप लागत होती मगाशी. मी थोडासा विचार करत होतो घेऊ का नको, घेऊ का नको, तेवढं ती निघून गेली. जर मी आता करंटली 6:30च्या आसपास BKCमध्ये असतो तर मे बी असं असतं की मला माझ्या साईडची ट्रिप भेटली असती, पण आता भेटतच नाही आहे. अंधेरी, अंधेरी ईस्ट रॅपिडोमध्येच कंटिन्यू असते, याच्यामध्ये काय वाजतच नाही आहे. हा इकडे रॅपिडो आहे, ठीक आहे, आणि हा इथे उबर आहे. जसे रेट वाढलेत ना, हे बघ, हे असे ट्रिप वाजतात असे. LNT Powai. आता सध्या मी आहे जुहूला. अर्थच नाही आहे असं वाटते काम करून. जायला रॅपिडोमध्ये मी सबस्क्रिप्शन घेतला, रॅपिडोमध्ये पैसे वसूल झाले. 1300 रुपयाचं काम रॅपिडोमध्ये झालं आहे, 1300 रुपयाचं काम ह्याच्यामध्ये झालं आहे आपलं ओलामध्ये. रॅपिडोमध्ये जवळपास दोनदा सबस्क्रिप्शन घेतली आहे आणि दोनदा सबस्क्रिप्शन घेऊन अजून एकदा घरच्या साईडच्या ट्रिपाच्या शोधात आहे, पण वाटतच नाही यार काय. म्हणजे सायन सर्कलला मी इतका वेळ वाट बघितली, ट्रिप लागेल ट्रिप लागेल, लागतच नाही. ठाण्या साईडच्या ट्रिप पण भेटत नाही आपल्याला. अरे काय चाललंय बाई. 1331 रुपयाचं काम झालेलं आहे आणि रेडारवरती एक ट्रिप येते, कुठली आहे? अरे गोरेगाव, हट. ते पण 35 मिनटं लागणार जायला 7 किलोमीटरला. मी हळूहळू आता आपल्याला BKC साईडला जायचा प्रयत्न करेन मी आता हळूहळू. तिथून आपल्या घरच्या ट्रिप लागली तर ठीक आहे, एक सर्टन टाईम येईल मी गिवअप करून टाकेन.
जाता जाता ट्रिप लागली तर लागली, नाहीतर नाही. किती खेचणार तुम्ही खेचून खेचून? तुम्हाला ट्रिपच लागत नसेल. हे जिथपर्यंत हे जेव्हापासून हे उबरचं पास सिस्टम आलंय ना, तेव्हापासून ट्रिप म्हणजे लागतच नाहीये. मी माझं ते म्हणजे काय सबस्क्रिप्शनमध्येच पैसे चालले आहेत. मग आता ह्याच्यामध्ये 150 रुपयाचं सबस्क्रिप्शनमध्ये पैसे कट झाले, बरोबर. यामध्ये हा सबस्क्रिप्शन कितीच आहे, 89च्या आसपास काहीतरी आहे. दुपारनंतर बऱ्यापैकी मला अशा ट्रिप लागत होत्या की ज्या ठिकाणी मला जायचं पण नव्हतं. गोरेगाववरून रॅपिडोमध्ये गोरेगावमध्ये गेलो, गोरेगावमधून आपल्याला उबरमध्ये BKCची ट्रिप लागली. BKCवरून आपण बांद्र्याला गेलो, बांद्र्यावरून जुहूला, जुहूवरून पवईला, पवईवरून खारघर. असं करता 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 पूर्ण ट्रिप झाली. टोटल जी आपली अर्निंग आहे आजची ती आहे 3434 रुपये. त्याच्यामध्ये ओलाचं सॉरी उबरचं सबस्क्रिप्शन 50 रुपये, 150 रुपये कट. त्याच्यामध्ये रॅपिडोचे मी दोनदा वेळा रिचार्ज केले, ते ऑलमोस्ट मी राऊंड फिगर अमाऊंट पकडले 100-100 रुपये. तर सगळं काही खर्च काढून राहतात किती. आणि CNGचा खर्च पण सांगतो तुम्हाला. CNGचा खर्च मी 1000 रुपयेच पकडला आहे. नॉर्मली माझा CNG 950, 1150 रुपये किंवा 1100 रुपये असंच आसपास जातो, पण मी ऑन अन ॲव्हरेज 1000 रुपये पकडतो. गाडी जी आज आपली चालली आहे ती 185 किलोमीटर चालली आहे आणि आपण जो काम केला आहे तो सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत काम केलं आहे. म्हणजे 13.5 तास आपण मोठा मोठा काम केलं, त्यानंतर मग काम नाही केलं. तर प्रॉफिट किती राहिला, तर प्रॉफिट राहिला 2084 रुपीज प्रॉफिट राहिला आजचा. तर मी फक्त एवढंच बोलेन की कुठे ना कुठे सबस्क्रिप्शन आल्यापासून उबरमध्ये ट्रिपा खूपच जास्त कमी झाल्यात, क्वचितच लागत आहेत. पब्लिक आहेत ओला आणि रॅपिडोमध्ये घुसली आहेत, प्रिफर करतायत ते, कारण 20 रुपये पर किलोमीटरचा रेट प्रत्येक ह्याला नाही सहन होत ना. म्हणजे विचार करेल की अरे यार 20 रुपये पर किलोमीटरचा रेट किंवा त्यांना परवडत नाही आहेत. मी असे पण ट्रिपा बघितल्या आहेत, कस्टमर 350-400 रुपये पे करते आणि आपल्याला 550-600 रुपये देते. तर माहिती नाही बाबा काय सीन आहे, उबर काय करतोय, मला डोकंच चालत नाही आहेत. पण मी उबरला फक्त एवढंच बोलेन की बाबा जी अर्निंग आम्ही करायचो आधी पासच्या आधी, तशीच वाली अर्निंग आम्हाला या टायमिंगला पण करून दे. बाकी तर काय, बाकीचे तर रडारडी तर चालूच आहे. रॅपिडो या गोष्टीमध्ये थोडासा चांगला परफॉर्म करतोय माझ्या मते, कारण रॅपिडोमध्ये कंटिन्यू ट्रिप चालू आहेत. जर मुंबई साईडला गेलं तर. नवी मुंबईचं मला काय आयडिया नाही, कारण मी नवी मुंबईमध्ये ट्रिप मारतच नाही आहेत. पण उबरच्या केसमध्ये यार उबर 10पैकी 4 ते 5 ट्रिप तरी दे ॲटलिस्ट. एक एक दीड दीड तास तू ट्रिपच देत नाही आहे. तू कुठल्याही लोकेशनवरती राहा, म्हणजे तुम्ही कुठल्याही लोकेशनमध्ये राहा, तुम्हाला ट्रिपच लागत नाही आहेत. काय भाई, बेकार सीन आहे. जर असंच राहिलं तर मग सर्वाईव्ह करणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल होऊन जाईल. लोकांना आमच्यासारख्या नवीन माणसांना गाड्या विकाव्या लागतील, मला असं वाटतं कधी कधी. मी आज लई असा टेन्शनमध्ये होतो, माझा डिसिजन चुकत होते, पण तरी पण मी हिंमत नाही हारली. टार्गेट होता तो कंप्लीट केला. 2000चाच टार्गेट होता आजचा आपला, कंप्लीट केला, इज्जतीमध्ये घरी आलो. आता उद्याचा शेड्यूल काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. उद्या आपली गाडी सर्व्हिसिंगला जाणार आहे. सर्व्हिसिंगवाल्यांनी जर नीट सर्व्हिसिंग करून दिली नाही तर त्यांची पण IMI काढण्यात येईल. Simple, clear cut. आपण कोणाचे एक रुपया पण घेत नाही आणि जसा पण आपला ऑनेस्ट असेल रिव्ह्यू तसा मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हे एवढंच बोलून आजचा व्हिडिओ एंड करतो. 12:45 वाजलेत, घरी जायचं आहे, आंघोळ करून झोपायचं आहे मला. आणि बस एवढंच आहे की बाबा बघा, बेकार दिवस सगळ्यांचे आलेत, सगळ्यांची पाचावरती आली आहे. सर्वाईव्ह करूया आणि टार्गेट कंप्लीट करूनच घरी जा, तरच धंदा होईल, नाहीतर नाही होणार. चला, bye bye, good night, take care.